तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. ईश्वर वठार तंटामुक्ती अध्यक्षपदी सौ.लीलावती मेटकरी तर उपाध्यक्षपदी श्रीराम तरंगे यांची निवड. पंढरपूर तालुक्यातील ईश्वर वठार या गावाच्या महात्मा गांधी तंटामुक्ती समितीच्या अध्यक्षपदी सौ.लीलावती धानाप्पा मेटकरी तर उपाध्यक्षपदी श्रीराम वसंत तरंगे यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी निवडीनंतर अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचा यथोचित सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. ईश्वर वठार हे गाव तंटामुक्त कशा पद्धतीने होईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचे तंटामुक्त अध्यक्ष व उपाध्यक्ष यांनी सांगितले. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊली हाळणवर, ईश्वर वठार गावचे सरपंच नारायण देशमुख, उपसरपंच विजय मेटकरी, ग्रामपंचायत सदस्य रुक्मिणी घोडके, लक्ष्मी पांढरे, रंजना खांडेकर, ग्रामसेवक एस चेंडगे, सुखदेव धुपेसर, सदाशिव मेटकरी, धनाजी देशमुख, युवराज देशमुख, मारुती सरवदे, महेश सरवदे, अजय देशमुख, तानाजी खांडेकर, महावीर देवकते, ज्ञानेश्वर गुंडगे, नामदेव ठवरे, नंदराज हळणवर, गुलबा खांडेकर, अशोक तरंगे, म्हाळाप्पा खांडेकर, अण्णा देशमुख, सुखदेव चौगुले, लक्ष्मण कुंभार, पत्रकार शिवाजी हळणवर यांच्यासह ईश्वर वठार ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.